स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आम्लाचे औद्योगिक उपयोग पाहणार आहे. आम्लाचे औद्योगिक उपयोग कोणते? उत्तर, मुद्दा क्रमांक एक, आम्लाचा उपयोग रासायनिक खतांच्या उत्पादनात होतो. मुद्दा क्रमांक दोन, आम्लाचा उपयोग तेल शुद्धीकरण प्रक्रियेत आणि औषधी द्रव्ये, स्फोटक द्रव्ये यांच्या निर्मितीमध्ये होतो. मुद्दा क्रमांक तीन, हायड्रोक्लोरिक आम्लाचा उपयोग विविध क्लोराईडचे क्षार बनवण्यासाठी होतो. मुद्दा क्रमांक चार, विरल सल्फ्युरिक आम्लाचा उपयोग बॅटरीमध्ये होतो. मुद्दा क्रमांक पाच, हायड्रोक्लोरिक आम्लाचा उपयोग पाणी जंतुविरहित करण्यासाठी होतो. आणि मुद्दा क्रमांक सहा, आम्लाचा उपयोग लाकडाच्या लगद्यापासून पांढरा शुभ्र कागद बनवण्यासाठी होतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे तुमचे नाव व तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. तसेच आपल्या आवडत्या easy science and maths या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.